जिल्ह्यातील तसेच पुसद परिसरातील आणि विशेष करून पुसदच्या सर्व पत्रकार बांधवांचे, मग त्यामध्ये आपले प्रिंट मीडियावाले आले, इलेक्ट्रॉनिक मीडियावाले आले, यूट्यूब यूट्यूब चॅनल्सवाले आले, सर्व पत्रकारांचं या संकट काळात पण सर्वांनी जी मदत आणि जे सहकार्य आणि जे सपोर्ट आम्हा सर्वांना दिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी इथं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. पत्रकार बंधूंनो, आपल्याला माहीत आहे की आपल्या पुसदचे भूमिपुत्र सहकार सूर्य बँकेचे संस्थापक स्वर्गीय श्रीरामआप्पाजी आसेगावकर असतील, लोकनेते माजी मंत्री स्वर्गीय सॉरी माजी मंत्री मनोहररावजी नाईकसाहेब असतील, बँकेचे पहिले अध्यक्ष स्वर्गीय बाबूशेठ हिरानी साहेब असतील, त्याचप्रमाणे माझे वडील संस्थापक स्वर्गीय स्वर श्रीरामआप्पाजी आसेगावकर यांच्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला झालेल्या निधनानंतर बँकेचे म्हणजे पहिले बँकेचे पहिले अध्यक्ष स्वर्गीय बाबूशेठ हिरानी साहेब होते आणि सत्याऐंशीला बँकेचे संस्थापक स्वर्गीय श्रीरामआप्पाजी आसेगावकर अध्यक्ष झाले आणि एकोणीसशे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला दुर्दैवी त्यांच्या निधनानंतर बँकेचे उपाध्यक्ष म्हणून माझे वडील होते आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एक्क्याण्णव माझ्या वडिलांनी बँकेचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून कारभार पाहिला आणि एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव आणि एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार दोन या दोन टर्ममध्ये मनोहरराव मनोहरभाऊ नाईक यांच्या नेतृत्वात वडिलांनी निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीत मनोहरभाऊंनी माझ्या वडिलांना बँकेचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. आणि त्या काळात त्या दोन्ही एकोणीसशे शहाऐंशी पासून ते दोन हजार दोन पर्यंत त्या संचालक मंडळांनी अतिशय रक्ताचं पाणी करून आपली संस्था पुसदला स्थापन झालेली, पुसदच्या लोकांसाठी स्थापन केलेली, या सर्व नेत्यांनी आणि या प्रवर्तक मंडळाच्या जे काही सदस्य होते त्या सर्वांनी ही संस्था स्थापन केली. ही पुसद अर्बन बँक ही संस्था स्थापन करण्यामागे त्यांचा हाच हेतू होता की छोटा व्यापारी असेल, सामान्य नागरिक असेल, आपण पाहतो की छोटा व्यापारी असेल, सामान्य नागरिक असेल, ज्यांचा पेईंग कॅपॅसिटी नसते, अशा लोकांना राष्ट्रीयकृत बँका आणि बाकी बँकांमध्ये कर्ज मिळण्यासाठी अडचणी निर्माण होतात. आणि आपल्या पुसद शहरातला छोटा व्यापारी, सामान्य नागरिक सक्षम झाला पाहिजे या दृष्टीने या सर्व नेते मंडळींनी आपल्या पुसदमध्ये आपली ही पुसद अर्बन बँकेचं रोपटं लावलं आणि त्याला वाढवण्याचं काम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून दोन हजार दोन पर्यंत माझ्या वडिलांनी केलं. दोन हजार दोन पर्यंत आपल्या या पुसद अर्बन बँकेचं कार्यक्षेत्र हे जिल्हा कार्यक्षेत्र होतं आणि या जिल्हा कार्यक्षेत्र असताना आपल्या पुसद अर्बन बँकेच्या आपल्या पूर्ण जाळं हे जिल्ह्यात दोन हजार दोन पर्यंत जवळजवळ पंधरा शाखा आपल्या पुसद अर्बन बँकेच्या होत्या. आणि दोन हजार दोन पर्यंत, नंतर तुम्हाला डिटेल देतो आम्ही, दोन हजार दोन पर्यंत आपल्या बँकेच्या ठेवी ह्या एक्क्याऐंशी कोटी चौऱ्याऐंशी लाखावर होत्या. आणि आपणा सर्वांना माहित आहे की दोन हजार दोन मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये त्यावेळेस असा कायदा होता की एखादी व्यक्ती एखाद्या पदावर दहा वर्ष राहिल्यानंतर त्या व्यक्तीला डबल अध्यक्ष होता येत नव्हती होता येत नव्हतं. आणि त्यानंतर दोन हजार दोनची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीत मी सुद्धा संचालक पदासाठी उभा होतो. आणि दोन हजार दोनच्या निवडणुकीत सर्व सभासदांच्या, ठेवीदारांच्या, खात्या खातेदारांच्या आशीर्वादाने आपलं सर्व पॅनल आला आणि त्या पॅनल निवडून आल्यानंतर सर्व संचालक मंडळाने मला अध्यक्षपदाची धुरा दिली. दोन हजार दोनला बँकेचा अध्यक्ष झाल्यानंतर आमच्यात नवीन उत्साह होता, नवीन जोश होता. सर्व संचालक मंडळ, मॅक्झिमम संचालक मंडळ हे यंग होतं आणि आम्ही आपल्या बँकेचा विस्तार करण्याच्या दृष्टीने अतिशय प्रामाणिक प्रयत्न सर्वांनी केले. आणि पहिले आम्ही पहिल्या तीन चार वर्षानंतर, पहिल्या टर्म नंतर दोन हजार दोन ते दोन हजार सातची टर्म झाल्यानंतर आम्ही बँकेचा विस्तार करण्याचं ठरवलं आणि त्यावेळेस सहकार कायद्यात तरतूद होती की तुमचं जर जिल्हा कार्यक्षेत्र असेल तर तुम्हाला जिल्ह्यालगतच्या कार्यक्षेत्र, जिल्ह्यालगतचे जिल्हे आपल्याला मिळत होते. जिल्हा बाउंड्री आपल्या जिल्ह्याला लागून असलेले जिल्हे आपल्याला कार्यक्षेत्र मिळत होते. ते कार्यक्षेत्र आम्ही घेतलं, आपल्या बँकेचा विस्तार केला. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या बँकेचं आम्ही कार्यक्षेत्र केलं आणि बँकेच्या अडतीस शाखांचा विस्तार करून अतिशय सक्षमपणे, पारदर्शकपणे काम करण्याचा प्रयत्न संचालक मंडळाने आम्ही केला आणि त्याला प्रतिसादही चांगला सर्व ठेवीदारांनी दिला. ऐंशी कोटीची असलेली बँक आपली हजार कोटीपर्यंत गेली. दोन हजार सोळाला झालेल्या नोटबंदी आणि त्यानंतर हजार कोटीच्या आपण गेलो होतो, परंतु नंतर नंतर कोरोना आला, हे आला आणि चांगले कर्जदार आपल्याला मिळत नव्हते. त्यामुळे डिपॉझिटर्सची लायबिलिटी आपण कशाला वाढवायची म्हणून आम्ही बँकेचे व्याजदर कमी करून आपलं डिपॉझिट सुद्धा कमी केलं. आणि हे करत असताना ठेवीदारांना डिपॉझिटरचा इंटरेस्ट प्रोटेक्ट करण्याचं काम हे आमचं पहिलं आहे आणि त्यालाच आम्ही प्राधान्य देत गेलो. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की सहकार खात्याचं स्टॅट्युटरी ऑडिट असेल, रिझर्व्ह बँकेचं इन्स्पेक्शन असेल, जसं बाकी सर्व बँकांचं पतसंस्थांचं होते तसंच आपल्या सुद्धा बँकेचं रिझर्व्ह बँकेचं इन्स्पेक्शन असेल, स्टॅट्युटरी ऑडिट असेल, ते सुद्धा दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत झालेलं आहे. आणि रिझर्व्ह बँकेने ठरवून दिलेल्या आपल्या बँकेनं नेहमीच रिझर्व्ह बँकेनं ज्या ज्या गाईडलाईन्स ज्या ज्या गाईडलाईन्स अर्बन बँकांसाठी दिलेल्या आहेत त्या गाईडलाईन्सला त्या गाईडलाईन्सचंच पालन करून आणि त्या तरतुदीनुसारच आपलं कामकाज आजपर्यंत चालत आहे. आरबीआय असेल, सहकार खाते असेल, यांनी आजपर्यंत कोणतंही बुवा आपल्या बँकेमध्ये काही आपल्या बँकेमध्ये काही अनियमितता झाली किंवा काही संचालक मंडळाने फ्रॉड केलं किंवा काही चुकीचं झालं असं कोणतंही स्ट्रक्चर आजपर्यंत आपल्या बँकेवर असे ताशेरे कोणते नाही आहे. परंतु मागील एक महिना एक मागील एक महिन्यामध्ये ज्या काही दोन घटना घडल्या आणि त्यामुळे जे संभ्रम निर्माण झाला ठेवीदारांमध्ये, साहजिक आहे संभ्रम निर्माण होतं. प्रमुखाला जेव्हा प्रमुखावर जेव्हा हे घटना घडते त्यावेळेस त्यामुळे संभ्रम निर्माण झाला आणि त्या संभ्रम निर्माण होण्यातून बँकेचं डिपॉझिट काढण्यासाठी काही ठेवीदार येत होते, घाई करत होते. हळूहळू त्यांना अतिशय, मी इथं नसताना अतिशय सक्षमपणे ललित शेठ असतील, बँकेचे सीईओ असतील, बाकी संचालकांनी अतिशय त्यांना हँडल करण्याचा प्रयत्न केला, त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. पहिली जी तीव्रता होती आता ती तीव्रताही राहिली नाही, हळूहळू सर्व नॉर्मल होतही आहे. आणि रिझर्व्ह बँकेनं जे आम्हाला मापदंड थांबून दिले, ठरवून दिलेले आहेत किंवा सी आर ए आर असतो, capital to risk adequate ratio असतो, म्हणजे साऊंड बँक कोणाला म्हटलं जातं की ज्या बँकेचा सी आर ए आर हा अठरा पर्सेंट आहे कमीत कमी, म्हणजे अठरा percent C R C R A R असलेली बँक ही साऊंड बँक म्हणून गणल्या जाते. मला इथे सांगताना अतिशय आनंद होतो की आपल्या बँकेचा सी आर ए आर हा एकवीस पर्सेंट आहे. आणि सर्वच म्हणजे आपले सर्वच आज तुम्ही जर अतिशय पंचवीस पंचवीस रुपये शेअर्स गोळा करून ही बँक स्थापन झाली. आज आपल्या बँकेचा शेअर्स पाच हजाराचा आहे आणि आज आपल्या बँकेजवळ आपले स्वतःचे एकशे एकवीस कोटीचा रिझर्व्ह आपल्याजवळ, ओन फंड आणि अदर रिझर्व्ह एकशे एकवीस कोटी रुपये आपण नफ्यातून असतील, काही आपण शेअर्स जमा करतो कर्ज म्हणजे बेसिक शेअर्स असतात आणि नंतर आपण अडीच टक्के शेअर्स घेतो, भाग भांडवल असते, अशा वेगवेगळ्या इन्कम मधून आपण ते एकशे एकवीस कोटी रुपयाचा असं स्वतःचा रिझर्व्ह बँकेजवळ अडतीस करोड म्हणजे एखादं कर्ज जर आपलं एनपीए झालं किंवा थकीत झालं आणि ते कर्ज वसूल करण्यायोग्य नाही राहिलं तरी सुद्धा अशा कर्ज म्हणजे डिपॉझिटरच्या ठेवीदाराच्या पैशाला धक्का लागू नये म्हणून आपण दरवर्षी नफ्यातून बॅड बीडीडीआर, त्याचा असं शॉर्ट फॉर्म आहे bad and doubtful reserve, बीडीडीआरची आपण प्रोव्हिजन करतो. ती बीडीडीआरची प्रोव्हिजन सुद्धा या एकशे एकवीस कोटी व्यतिरिक्त अडतीस कोटीची आपल्याजवळ आहे. त्यामुळे एखादं कर्ज जरी काही झालं तरी समजा काही काही कारणास्तव वसूल नाही झालं तरी सुद्धा त्याच्या अगेन्स्टमध्ये तेवढं स्टँड बाय, त्याला काय म्हणते आपण कुशन किंवा ह्या बॅकअप आपलं तयार असते. हे रिझर्व्ह बँकेने मला गाईडलाईन दिलेली आहे, तुम्ही एनपीए प्रोव्हिजन करत जा, एखादं कर्ज हे झालं, थकीत झालं, कुठलं.
तर एवढी स्ट्रॉंग पोझिशन असताना सुद्धा मी इथं हजर नसल्यामुळे जो काही संभ्रम सभासदांमध्ये निर्माण झाला होता तो संभ्रम दूर करण्याचं काम आपण लोकांनी केलंच, परंतु अजून पुन्हा एकदा माझी आपणा सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण आपल्या पुसदची बँक, आपली बँक स्वतःची, आपली आम्ही एक विश्वस्त आहोत, छत्तीस हजार सभासदांचं आम्ही इथं प्रतिनिधित्व करत आहोत. कोणती सुईच्या टोका एवढं सुद्धा काही झालेलं नसताना सुद्धा नुसता संभ्रम निर्माण झाल्यामुळे जे काही समजा काही डिपॉझिटर्समध्ये जे संभ्रम निर्माण झालेला आहे त्यांचा संभ्रम दूर करण्याचं काम आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून, आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपण करसाल अशी मला अपेक्षा आहे. आता आपलं सातशे पंचावन्न कोटीचं आपलं डिपॉझिट होतं. सतरा तारखेला बारा वाजून दोन मिनिटांनी मी इथं मी हजर होतो बँकेत, तोपर्यंत सगळं सुरळीत चालू होतं, काहीही चिंता नव्हती. मागच्या चाळीस वर्षापासून रक्ताचं पाणी करत सर्व ज्या त्या त्यावेळच्या संचालक मंडळाने आपापल्या परीनं आपली ही बँक वाढवण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्रभर आपण ते पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि या काळात तुम्हाला तुम्ही स्वतः साक्षीदार आहात की आपल्या बँकेला नानाच्या काळात एकदा विदर्भातील प्रथम क्रमांकाची बँक म्हणून पुरस्कार मिळाला. आमच्या या मागच्या पंचवीस वर्षाच्या पिरियडमध्ये पाच वेळा आपल्या बँकेला विदर्भातील प्रथम क्रमांकाची बँक म्हणून पुरस्कार मिळाला. एक वेळा महाराष्ट्रातील प्रथम क्रमांकाची बँक म्हणून पुरस्कार मिळाला. दोन हजार आठ नऊ ला संपूर्ण महाराष्ट्रातून उत्कृष्ट सहकारी कार्यकर्ता म्हणून मला वैयक्तिक पुरस्कार राज्य बँक असोसिएशनने दिला. आणि सभासदांच्या, ठेवीदारांच्या आणि संचालक मंडळाच्या आशीर्वादाने मला महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशनचा दहा वर्ष संचालक होता आलं आणि एक वर्ष महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशनचा पूर्ण राज्यातील बँकांचं मला असोसिएशनचं मला अध्यक्षपद मिळालं, त्यांचं प्रतिनिधित्व करण्याचं मला भाग्य लाभलं. तर सभासदांमध्ये जो काही थोडा बहुत आता जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे त्यांनी कोण्याही